अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, आज दिनांक 11 फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे मरण्याचे जगण्याचे कोणाला कळणार? कोणाचा बैलात तर कोणाचा पाण्यात मृत्यू असतो. प्रत्येकाचे वेगळे आहे. कोणाचे मरण आणि धान्याची धारण कळणार नाही. श्री महाराज नेमके तेवढेच बोलणार, कारणाशिवाय बोलणार नाहीत. बोलणार तसेच होणार, जे होणार नाही ते बोलणारही नाहीत. जे बोलणार त्यातून काहीतरी माणसांना सावध करण्याची भूमिका असते. जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. श्री समर्थ स्वामींच्या उक्तीप्रमाणे श्री महाराजांचे वागणे होते. म्हणून माणूस सावध व्हावा, शहाणा व्हावा, त्याचा बेलगामपणा त्याच्यासाठी त्याने स्वतःच आवर घालावा, ही महाराजांची प्रामाणिक तळमळ असायची. तू किती दिवस जगणार आहेस अथवा कधी मरणार आहेस असा जर प्रश्न कुणी कुणाला केला तर उत्तर देणारा काय म्हणेल? जगण्या मरण्याचे कळते होय, आणि नाही कळत म्हणून बरे आहे. मी अमुक दिवसांनी मरणार असे कळल्यावर त्या भीतीने तो 4 दिवस आधीच मरेल. मोठा पाऊस पडत होता. 4-5 मित्र एका मारुतीच्या मंदिरामध्ये बसले होते. विजांचा कडकडाट सुरू होता. 2 तास अशीच भयावह परिस्थिती चाललेली होती. तेव्हा प्रत्येक जण म्हणाला, आपण मारुतीचा धावा करूया. तर दुसरा म्हणाला, आपण एक एकाने बाहेर जाऊन मारुतीला प्रदक्षिणा घालूया, जेणेकरून आपला मृत्यू आपण टाळू.
प्रत्येकाने उभ्या पावसात प्रदक्षिणा घातली. मारुतीरायांना साकडे घातले. आम्हाला विजेची फार भीती वाटते, पावसाची फार भीती वाटते, हे मारुतीराया आमचे रक्षण करा. शेवटी एक जण राहिला, त्याला म्हणाले, आता तुझी प्रदक्षिणा घालून ये. त्याने स्पष्ट नकार दिला, मी जाणार नाही, मला विजेची फार भीती वाटते. राहिलेले चार मित्र त्याच्यावरती खूप रागावले, भांडणे लागली. रागाच्या भरात चौघांनी त्याच्या हातापायाला धरले व मंदिराच्या बाहेर फेकून दिले. तो जसा बाहेर पडला तसा विजेचा प्रचंड कडकडाट झाला आणि मंदिरावर वीज कोसळली. सर्व मंदिर जळून भस्मसात झाले. चौघेच्या चौघे आत मरण पावले. ज्याला बाहेर फेकले होते तोच तेवढा वाचला होता. ज्याचा मृत्यू जसा आहे तसेच घडणार आहे. मारतो म्हणून कुणी कुणाला मारू शकत नाही, तारतो म्हणून कोणी कोणाला तारू शकत नाही. काळाची उडी पडल्यावर कोणीच सोडवू शकत नाही. 10 कोटीच्या नोटाच्या गादीवर एक जण झोपत होता. त्याचा मृत्यू जवळ आला. यमराज त्याला न्यायला आले. तो म्हणाला, यातील 5 कोटी तुला देतो, पण मला नेऊ नकोस. यमराज म्हणाले, तू कितीही पैसे दिले तरी त्याचा उपयोग होणार नाही, कारण तुझे श्वास संपलेले आहेत. माणसाला देवाने जेवढे श्वास दिले असतील तेवढाच काळ माणूस जगतो. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामीन दूर राहे. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एक चक्रपाणी वाचून या. म्हणून माणसाने प्रत्येक क्षणाला सावध असले पाहिजे. नामात असावे, कामात असावे, जे देवाला गुरुंना आवडते तेच करत असावे. ज्याच्यापासून माया उत्पन्न झाली त्याला शरण जावे, त्याला शरण जाण्याच्या आड काय येते हे पाहावे. कर्तेपणा टाका म्हणजे शरण जाता येते. माझेपणाने मिरवता आणि अभिमान कायम ठेवता, मग भगवंताला शरण कसे जाता येईल? <clears throat> आपण संतांच्या दर्शनाला जातो आणि बायकोचे दुखणे बरे व्हावे असे म्हणतो, मग ते दर्शन खरे झाले म्हणायचे का? पोराबाळांकरता बायको करता संतांच्याकडे जाऊ नये, संतांनी नामस्मरण करायला सांगितले, परंतु मुलगा वाचत नाही असे पाहिले की आपली रामावरची नामस्मरणाची श्रद्धा उडते. म्हणजे मी विषयाकरता नाम घेतो असेच झाले. विषय सुटावेत असे वाटते पण ते सुटत नाहीत. याचे कारण आमची अशी बलवत्तर इच्छाच नसते. संन्यास घ्यायला निघाला तर बायको पोरे आडवी येतेत. तिला दूर सारून निघाला पण पुढे मोहात पडून परस्त्री करण्याची वेळ येते. माणूस व्यसनाकरता हे सर्व करतो, परंतु परमार्थाकरता विषय आणि मोह दूर करून साधन कर म्हटले तर निरनिराळ्या सबबी आपल्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. 24 वर्ष अभ्यास केला तरी पोटभर खायला मिळत नाही, मग परमार्थ मात्र 2 वर्षात साध्य व्हावा असे कसे म्हणावे? परमार्थ हा वृत्ती सुधारण्याचा अभ्यास आहे.
आपला परमार्थ जगाला जितका कमी दिसेल तितका आपल्याला फायदेशीर आहे. जगातल्या मोठेपणात मुळीच सार्थक नाही. खरा मोठेपणा नसताना उगीच मोठेपणा वाटणे हा तर मोठा घात आहे. सतत आनंद मिळावा यासाठी प्रयत्न करणे याचेच नाव परमार्थ. जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार, आणि भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे याला परमार्थ म्हणतात. एकाला एका साधूने सांगितले होते, तुझे बैलात मरण आहे. त्याने बैल विकून टाकले आणि रोजगार करू लागला. मरण चुकवण्यासाठी माणूस काहीही करू शकतो. एके दिवशी तो झोपला असताना त्याच्या घराच्या तुळवीवरती उंदीर उड्या मारत होते. उड्या मारता मारता तुळवीवरती ठेवलेला एक चिखलाचा बैल वरून पडला, याच्या मस्तकावर पडला आणि तो मरण पावला. जे लिहिलेले असते ते चुकत नाही, हेच खरे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.